नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, राष्ट्रसंत विद्यानिकेतन प्राथमिक शाळा उमरखेड, जिल्हा यवतमाळ. विद्यार्थी मित्रांनो, वर्ग सातवा, विषय मराठी, घटक सलाम नमस्ते. पाठाच्या लेखिका सुधा मूर्ती. विद्यार्थी मित्रांनो, यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये आपण शेख मोहम्मद व जुबेदा यांच्या कुटुंबाविषयी आपण माहिती पाहिलेली आहे. कारण शेख मोहम्मदला एक मुलगी आणि त्याच्या बहिणीची एक मुलगी आणि त्याची पती पत्नी आणि बहीण हे चार जण एक छोट्याशा घरामध्ये राहत होते. आणि त्याचा छोटासा व्यवसाय कशात होता? वह्या पुस्तक विकण्याचा छोटंसं दुकान होतं. या संदर्भात आपण माहिती पाहिली होती. तर मग तेवढ्यातच त्याच्या बहिणीला कॅन्सर झाल्यामुळे त्याच्या बहिणीचं ऑपरेशन करायचं होतं. त्यांनी मॅडमला वि विचारलं, मॅडम मला यावेळेचा ॲडव्हान्समध्ये चेक मिळेल का, मला थोडं काम आहे. तर मॅडमनं प्रश्न विचारला, बघ ॲडव्हान्समध्ये चेक का, कोणतं काम आहे? त्यानं सांगितलं शेख मोहम्मदनं की माझ्या बहिणीचं कर्करोगाचं ऑपरेशन असल्यामुळे, म्हणजेच कॅन्सरचं ऑपरेशन असल्यामुळे मला ॲडव्हान्समध्ये चेक पाहिजे. तर मॅडमनं कुठल्याही क्षणी विचार न करता लगेच ऑफिसमध्ये कार्यालयामध्ये निरोप पाठवला आणि लगेच चेक त्याच्या घरी नेऊन द्यायला सांगितला. हे आपण यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलं होतं. तर विचार घेऊन मी येऊन मन उदास झालं. त्या ऑपरेशनचा खर्च भरपूर येणार होता. ती रक्कम जमा करण्यासाठी शेखची नक्कीच खूप धावपळ चालू असणार, पण तरी त्याला पैसे माझ्याकडे मागितले नव्हते. म्हणजे पहा, त्याची खूप धावपळ चालली, खूप पैसे मागितले. आता ऑपरेशनचा खर्च, कर्करोगाचं कॅन्सरचं ऑपरेशन म्हणजे खर्च खूप येणार, मग एवढे पैसे आपण कुठून आणायचे? आता मॅडमनं आपल्याला चेकही दिला, पण त्या पैशात आपलं काम होईल का, अजून किती पैसे लागतील, हा त्यानं विचार होता. उदास झाला होता. उदास झाला म्हणजे तो खूप नाराज झाला होता, शांत झाला होता. आता करायचं काय, म्हणजे त्याला तो विचारामध्ये पडला होता. मग अनुभवानं मला बरंच काही शिकवलं आहे. आपल्या स्वतःच्या हिऱ्याच्या कुंड्या पर्समध्ये लपून, हिऱ्याच्या कुड्या पर्समध्ये लपून गोरगरिबाचा निधी गोळा करायला आलेल्या बायका मी पाहिल्या आहेत. आपल्या मुलाच्या शिष्यवृत्ती मिळावी म्हणून ती मुलं अनाथ असल्यास सांगतात. चांगला स सधन कुटुंबाच्या आईवडिला तर मी पाहिलं आहे, कितीतरी माणसं फाउंडेशनची मदत पदरात पाडून घेण्यासाठी आपल्या आईला निराधार ठरवून मोकळी होतात, हेही मी पाहिलं आहे. जर एखाद्या व्यक्तीला मदत मिळाली नाही तर ती व्यक्ती आयुष्यातून उठेल असा आम्हाला ज्या कुणाबद्दल वाटेल त्यालाच फाउंडेशन मदत करेल असा माझा नेहमी आग्रह असतो. आता काय म्हणलं, फाउंडेशन म्हणजे काय, एक सेवाभावी संस्था, एक प्रतिष्ठान आहे. हे फाउंडेशन इथे जे शब्द आलेला आहे, एक सेवाभावी संस्था आहे. ही संस्था काय करते, जे गरीब आहेत, ज्यांना आईवडील नाही, जे अनाथ आहेत, म्हणजे त्यांच्या आधारासाठी, त्यांच्या उदरनिर्वाहासाठी हे काय करते फाउंडेशन, त्यांना को पैशाची मदत करते, पैशाची मदत करते. काही लोक शिष्यवृत्ती मिळाली म्हणजे शाळेत स्कॉलरशिप मिळावे म्हणून धावपळ करतात, म्हणजे आम अनाथ म्हणून सांगतात की मला आई नाही, वडील नाही, अनाथ आहे. म्हणजे असे कितीतरी मी लोकं मी पाहिलेले आहेत. म्हणजे पैशासाठी लोकं आपलं इमानदारपणा, इज्जत हे लोक विकतात आणि पैसे मिळवतात, पण ते शेख मोहम्मदला पटत नव्हतं. मग लोक काय करतात, आई निराधार ठरवतात, मुलं अनाथ अनाथ ठरवतात, म्हणजे कोणी नाही, म्हणजे कोण्या माध्यमातून आपल्याला पैसे ते मिळवता येईल हे लोक पाहत असतात. पण ते शेख मोहम्मदला त्या गोष्टी काय होत्या, पटत नव्हत्या. मग त्याला वाटलं की बा आपल्याला फाउंडेशन मदत करेल, असा माझा नेहमी आग्रह होतो बा मलाही फाउंडेशन कधी मी दुःखात आ सापडलो, संकटात कधी सापडलो ते फाउंडेशन मला मदत करेल. मग मी शेख फोन मी शेखला फोन केला, शेख मला एक सांग, या ऑपरेशनच्या पैशाची काय व्यवस्था केली आहे? मग मॅडमनं विचारलं, शेखला फोन केला, शेख मग तुझ्या बहिणीचं ऑपरेशन आहे कर कॅन्सरचं, मग त्या ऑपरेशनसाठी मग पैशाची कशा पद्धतीनं तू व्यवस्था लावलेली आहे, कोणती व्यवस्था लावलेली आहे आणि कशी व्यवस्था तू लावलेली आहे, असे मॅडमशी विचारलं. मॅडमनं सांग मॅडमला सांग मग मॅडमला सांगतो तो, मी जुबेदा जुबेदाचे आणि माझ्या बायकोचे सगळे दागिने विकले आहेत, शिवाय बँकेकडून थोडं कर्ज घेतलं आहे. काय त्यांनी मॅडमला सांगितलं, माझ्या पत्नीचे आणि जुबेदा माझ्या बहिणीचे जे दागिने होते सोन्याचे ते दागिने मी सर्व विकले आणि त्या दागिन्यातून जे प- मिळालेले पैसे आणि एका बँकेकडून मी थोडं प्रमाणात कर्ज घेतलं, एवढे पैसे माझ्याकडे आहेत. शेख तू आम्हाला का आम्हाला का नाही मदतीसाठी विचारलं? मॅडमनं म्हटलं, शेख तू आम्हाला मदतीसाठी का नाही विचारलं? कारण मॅडमला तो इमानदार होता, प्रामाणिक होता, कष्ट करणार होता, मेहनती होता, कष्टाळू वृत्तीचा होता तो, समजपणा त्याच्यामध्ये खूप होता शेख मोहम्मदमध्ये. तर मॅडमला वाईट वाटलं, तू मला का विचारलं नाही? मी तुला विचारलं असतं तर मी तुला आम्ही तुला मदत केली असती. मॅडम मला निदान एवढं तरी प परवडते, पण आणखी कित्येक लोक आमच्या आमच्याहून गरीब असतात, माझ्यापेक्षा त्यांना तुमच्या मदतीची जास्त गरज आहे. पहा विद्यार्थी मित्रांनो, हे वाक्य तुम्ही केव्हाही लक्षात ठेवा. हे वाक्य पहा, काय त्यांनी उत्तर दिलं, मॅडम माझ्यापेक्षा मला एवढं तरी मला एवढं तरी कळते, मी तरी खूप सुखरूप आहे, माझ्या कुटुंबात माझ्या प्रपंचात मी समाधानकारक आहे, पण माझ्याहूनही खूप गरीब लोक आहेत, गरीब कुटुंब आहेत, मग माझ्याऐवजी त्यांना मदत करणं हे माझ्यापेक्षा जास्त गरजेचं आहे असं मला वाटते. म्हणजे या या तीन वळीहून एक विचार करा की शेख मोहम्मदचे विचार कोणते आहेत, तो कोण्या विचाराचा व्यक्ती आहे, कोणत्या विचाराचा तो माणूस आहे, या तीन वाक्याहून आपल्याला कळते. आजच्या जगामध्ये आपल्याला कोणी पैसे असेल तर आपण कधीच ना शब्द येणार नाही. फुकट आपल्याला मिळत असेल तर आपण ना म्हणेल का? कधीही ना म्हणणार नाही. याला ना फुकट आपण ते घेणार. पण त्यानं तसं घेतलं नाही. त्याचे उत्तर ऐकून मन हेलावलं. जास्त काही न बोलता मी त्याला दुसऱ्या दिवशी हॉस्पिटलची सर्व कागदपत्रे घेऊन येण्यास सांगितले आणि मी त्यापुढे काही बोलायला संधी दिली नाही. हे मॅडमला त्याचं जे प्रश्नाचं उत्तर मॅडमनं ऐकलं, मॅडम उत्तर ऐकून मॅडम खूप भावूक होऊन गेलेले आहेत, खूप भावूक होऊन गेले आहे की बुवा एवढा एवढे विचार शुद्ध तुझे, एवढा इमानदार, आजच्या काळामध्ये कोणी मदत करणार पैशात आपण कोणीही ना म्हणणार नाही. पण शेख मोहम्मदनं नाकारलं. मॅडमनं सांगितलं एकच त्याला, बघ तू काही विचार करू नको, तू मला काही सांगू नको, तू काय कर, तू तुझे जे कागदपत्र आहेत तुझ्या बहिणीचे, ते सर्व कागदपत्र, ते सर्व हॉस्पिटलचे बी कागदं, जे काही फाईल आहे ती कागदपत्र घेऊन ये आणि पुढे मी काय करायचं मी प- पाहिल. त्याला बोलण्याची शेख मोहम्मदला मॅडमनं संधीच दिली नाही. ते मी काय करायचं पुढचं पाहिल, तू फक्त मी सांगितलेले तेवढे कागदं घेऊन ये. तर विद्यार्थी मित्रांनो, आज आपण पान नंबर छप्पनवरचा हे अर्धा उतारा आपण पाहिलेला आहे. तर या उतार्याची तुम्हाला मी सविस्तरपणे माहिती समजावून सांगितलेली आहे. या उतार्याचं तुम्ही समजपूर्वक वाचन करायचं आणि वाचन करून या यावर जे काही जोड शब्द आलेले आहेत ते जोड शब्द तुम्ही तुमच्या मराठीच्या स्वाध्याय गृहपाठवहीमध्ये लिहायचं आहे. आणि हे तुम्ही याचं वाचन करा, याचं स्मरण करा काही पाच मिनिट दहा मिनिट, आणि वाचन करून स्मरण करून तुमच्या लक्षात जेवढं काय राहील तेवढं तुमच्या मराठीच्या स्वाध्यायामध्ये लिहा स्वाध्यायामध्ये लिहायचं. म्हणजे तुमच्या शब्दामध्ये माहिती एवढ्या उतार्याची स्वाध्यायामध्ये लिहायची आहे. आपण उर्वरित भाग पुढच्या तासिकेला पाहू. नमस्कार.